नाशिक सह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर नाशिक दौऱ्यावर असलेले आदित्य ठाकरे महाराष्ट्र स्वाभिमानी सभा आयोजन कार्यक्रम पार पडला सदर पत्रकार परिषद आदित्य ठाकरे यांनी विरोधकांना नाव न घेता टोला लागावला एक आठवड्यात देशभरातून अनेक जिल्ह्यातून अशा घटना समोर यायला लागल्यात महिला बोलायला लागल्यात मला वाटतं अपेक्षा हीच आहे की जी न्याय प्रक्रिया आहे ती लवकर याच्यावर न्याय देईल महिलांना आणि दुसरी गोष्ट म्हणजे शक्ती कायदा जो दोन हजार वीस मध्ये महाविकास आघाडी सरकारनी मांडला होता दोन हजार एकवीस मध्ये पारित केला पासून आतापर्यंत म्हणजे वर्ष आपण साधारण पाहतोय की राष्ट्रपती महोदयांकडे हा कायदा प्रलंबित आहे त्याच्यावर मिळावी याच्यासाठी आम्ही सगळेच लोक मागणी करत आहोत लाडकी बहिणीच्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची टीका होत असताना आता जो आ, महिला बालकल्याण विभागासाठी तीन टक्के राखीव निधी होता त्यातला आता एक टक्के निधी लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी पळवला जातोय महाविकास आघाडीच्या काळामध्ये हा सगळा निर्णय झालेला होता आता हा निधी नाही तर ही टक्केवारी मला वाटतं घटनाबाहे मुख्यमंत्र्यांनी असती माहिती असते पण लाडकी सोबत आम्हाला सुरक्षित बहीण देखील पाहिजे काल जर आपण पाहिलं असेल तर बदलापूर इथे काल आणि परवा या दोन दिवसामध्ये मिंदेंचेच एक नेते आहेत वामन म्हात्रे त्यांनी सांगितलं होतं रिपोर्टरनंच विचारलं होतं तू अशी काय रिपोर्ट करतेस तुझा रेप झालाय मला वाटतं तिकडच्या तिकडे त्यांना अटक व्हायला पाहिजे होती दुसरी गोष्ट काल मी एक रिपोर्टरवर एफ आय आर टाकण्याची आता प्रक्रिया सुरू झालेली आहे हे भयानक आहे तिसरी गोष्ट म्हणजे जे आंदोलन करते होते आंदोलन कोणासाठी कर, करत होते तर एका गरोदर महिलेसाठी जिथे जिला दहा तास बसवलं पोलीस स्टेशन मध्ये त्या तीनशे लोकांवर एफ आय आर त्यांना जास्ती कस्टडी मिळाली आणि ज्याला ज्यांनी मूळ ती घटना म्हणजे घडवून आणली तो जो कोणी राक्षस होता त्याला किती दोन कि तीन दिवसाची सजायत का तरी मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या देशात नक्की चालले तरी काय काल बीजेपीचे एक बोललेत की ही सगळी राजकीय घटना होती मुख्यमंत्री स्वतः बोललेत की हे सगळं राजकीय होतं आणि काल तर मला सांगितलं की दोन तीन महिन्यापूर्वी कोणातरी फाशी पण दिली हे तुम्ही तरी ऐकलंय का कोणीतरी कारण फाशी फाशी सारखा जो निकाल असतो तो देशात एवढा मोठा असतो की आपल्यामध्ये खूप चर्चा होते अपीलत जातं सगळं काही होतं राष्ट्रपती महोदयांपर्यंत पोहोचतं काल जे स्वतः खोटं बोललेले आहेत घटनाबाह्य मुख्यमंत्री त्याच्यावर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पहिलं तर दोन महिन्यापूर्वी की तीन चार महिन्यापूर्वी हे सांगावं कारण त्याच्यात त्यांची कफलत झालेली आहे नेहमी सारखी त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही दोन महिन्यात सगळं काही निकाल लावला आणि फाशी दिली कोणाला दिली कशाबद्दल दिली कधीची केस होती कशी झाली फाशी कुठे दिली ही फाशी हे सगळं त्यांनी लोकांना सांग कारण ते एवढं खोटं बोलत चाललेलं आम्हाला माहिती होतं त्यांच्यात किती पण आहे पण तो आता जग जाहीर होतो दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो हे सगळं वातावरण बनत असताना त्यांना जे वाटते की राजकीय राजकीय मला वाटतं ही गोष्ट राजकीय पक्षांनी ह्याच्यात आता उतरणं गरजेचं आहे कारण जोपर्यंत शक्ती कायदा पास होत नाही केंद्र सरकारकडून किंवा राष्ट्रपती महोदयांकडून तोपर्यंत ही परिस्थिती अशीच राहील मला वाटतं हे आंदोलन आपण पाहिलं असेल दोन हजार बावीस से असेल तेवीस से असेल आणि आता पण मागच्या वर्षी देखील जी आश्वासनं दिली होती या वर्षी देखील जी आश्वासन दिली होती आम्ही सगळ्यावर बोलतोय आंदोलनात काही काही जण जातात मला वाटतं पवार साहेब देखील आमच्या वतीने सगळ्यांच्या इंडिया आघाडीच्या वतीने जात पण हे सगळं होत असताना मूलभूत प्रश्न हाच राहतो की परत परत ह्या विद्यार्थ्यांना ना भी ही आंदोलनं का करावी लागतात काही बेसिक ज्या गरजा आहेत बेसिक ज्या गोष्टी की दोन पेपर एका दिवशी होऊ नयेत आता आयबीपीएस आणि ही जी परीक्षा आहे ती एकाच वेळी तुम्ही घडून आणताय हे ह्या बेसिक गोष्टी जे एम पी एस सीला कळायला पाहिजेत पण परत परत आंदोलन होतात आंदोलन चिघळायला लागतात ह्याच्यावर सगळेच राजकीय नेते बोलत आहेत सरकार दाखवतं तरी एक हे सगळं दिसतंय पण हे सगळं होऊन अजूनही नोटिफिकेशन काही निघालं नाही तसंच मुंबई महानगरपालिकेचं देखील अजून एक असंच आजपत्र लिहिलं मी याच भरती कारणाने आणि तुम्ही परिस्थिती बघा महाराष्ट्रात आज आपण पाहतोय की उद्योग क्षेत्रात तर कुठेही आपण काही गरुड जेब या गेल्या दोन वर्षात घेतली नाहीये नवे रोजगार निर्माण होत नाहीत नवे नोकऱ्यांच्या संधी येत नाहीत आणि हे का बाजूला होत असताना जे कोणी स्पर्धा परीक्षेला जातात त्याला देखील आंदोलन करायला लागतं म्हणजे नोकऱ्या तरुणांनी घ्यायच्या की नाही घ्यायच्या